खास शेतकऱ्यांसाठी होलसेल दरात भात धान्य उपलब्ध. सर्व प्रकारच्या नामवंत कंपनीचे रासायनिक खतं, कीटकनाशक होलसेल दरात मिळतील, तेही एकाच ठिकाणी. तब्बल पंचावन्न प्रकारचे भात बियाणे उपलब्ध. व्ही एस आय कंपनीचे सर्व प्रोडक्ट मिळतील. संपर्कासाठी फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी साठ एकसष्ट सत्तावन्न आणि सत्याहत्तर एक्केचाळीस शून्य दोन सत्तावन्न सत्तावन्न. शुभेच्छुक माजी जिल्हा परिषद सदस्य जीवनदादा पाटील, पी डी पाटील मामा फर्टिलायझर, शेती बीज भांडार, कूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर.
राधानगरी तालुक्यातील भटवाडी गावच्या हद्दीत असणाऱ्या बॅक वाॅटरमध्ये पोहताना पाण्याचा अंदाज न आल्याने तिघांचा बुडून दुर्दैवी अंत झालाय. ही घटना काल दुपारी घडली. सतीश लक्ष्मण टिपुकडे वय पस्तीस राहणार भैरी बांबर सध्या राहणार कागल, अश्विनी राजेंद्र मालवेकर वय बा बत्तीस राहणार सावर्डे तालुका कागल सध्या राहणार तळंदगे तालुका हातकणंगले, प्रतीक्षा राजेंद्र मालवेकर वय तेरा अशी मृतांची नावे आहेत. काल दुपारी सर्वजण राधानगरी तालुक्यातील निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या भटवाडी गावच्या हद्दीत असणाऱ्या बॅकवॉटर परिसर पाहण्यासाठी गेले होते. त्यावेळी ते बॅकवॉटरमध्ये पोहण्यासाठी गेले होते. पाण्याचा अंदाज न आल्याने ते पाण्यात बुडाले. ते घरी न आल्याने त्याच्या नातेवाईकांनी त्यांची शोधाशोध सुरू केली होती. आज सकाळी त्यांचा मृतदेह पाण्यात तरंगताना त्यांना आढळून आला. त्यांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी राधानगरी येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले आहेत. या घटनेची नोंद राधानगरी पोलिसात दाखल झाली आहे. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Khandu Gaikwad करत आहेत. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.